टावर चौकातील हॉटेल शिव रामनिवास इमारतीच्या दुसऱ्या व तिसऱ्या मजल्याला लागली आग. जळगाव शहरातील हॉटेल शिव रामनिवास इमारतीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर अचानक आग लागल्याची घटना मंगळवारी 18 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली आहे. आग लागल्याची माहिती मिळाल्यानंतर जळगाव महापालिकेचा अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला आहे. अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाल्यानंतर जवानांनी आग विझवण्याची मोठी कसरत करावी लागली. आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहे. दरम्यान ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. यावेळी जवळच असलेल्या शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी देखील घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी मदत करायला सुरुवात केली आहे.